गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आमच्या भावांना बहिणींना. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? आ चला चला इकडे चाललाय, बघू शकता तुम्ही इकडे काय कारभार चाललाय दाजीचा आहे का? हा बघा,
दिलं ना काम लावून, मिस्त्रीचे काम करा म्हणले. आता ते बाकी काम सोडून द्या आणि मिस्त्रीचे काम करा, इटा लावून द्या घरचे.
भांड बहीण बघा, घुशीनं काल इथं अशा पूर्ण घुशी, तुम्हाला तर माहिती आहे घुस लागलेली इथं घरला, तर एवढं ती घुस उकरायला लागली. काहीतरी औषध जर असलं तर सांगा राव भावंड बहिण, कारण की लय परेशान केलंय त्या घुशीनं. आता भरपूर अजून काम राहिलेलं आहे बाकी. त्या आपल्या हे आहेत का, चला तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. हा म्हणजे एवढं परेशान केलंय. तर हा बघा भावंड बहिण, एवढ्या इथं कोरपटी होत्या, एवढ्या मस्तपैकी कोरपटी अशा छान आल्या होत्या, हिरव्या हिरव्या गार, इतकं बघून माणसाला एवढं छान वाटायचं. आणि कुणी पण आलं तर विचारायचं, वाव कोरपडी किती छान आहेत. तर मी उपटिल्या नव्हत्या बरं का, माझ्या बहिणीने एक कोरपड लावलेली, ही मुंबईवाली नाही का माझी बहीण, तिने एक कोरपड लावलेली. तर हे एका कोरपडीचे एवढे 200-300 झाड झाले होते, 200-300 झालते बरं का, लय मोठे झाडा झाड झाड झाड. पण बघा आता या घुशीनं एक नाही ठेवलं आहे का, कुरू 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 आणि एवढे बोधगे केलेत बघा भावनं बहिण आहे का, दिसतेत का? हा एवढे बोधगे दिसतंय का तुम्हाला? एवढं बोधगा बोधगी बोधगेवाली लाईव्ह आपली लय फेमस झाली, बोधगेवली लाईव्ह. तर बघू शकताय आता हे काढायचंय आम्हाला, हे सगळं काढायचं, हे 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 पण काढायचं, हे झाड उपटून. आणि हे कोरपडे आहे का बाहेर लावून. तर मी म्हणलं चला आता सकाळी आज हेच काम करायचं आहे आपल्याला घरचं, म्हणजे हे पण करणं चांगलं ना, कारण की हे चांगलं वाटत नाही ना असं आहे ना बरं भावना बहिण. त्याच्यामुळं आता आज सकाळी सकाळीच्या कुटाणा काढला. हे बघा बघू शकता, इथं पण कोरायला लागली. हे बघा दिसलं का, आहे का, दिसलं का नाही? बाई मला नाही माहित तुम्हाला दिसले का नाही तर चला तुम्हाला अजून हे बघा इथं पण कोरलं, हे बघा हे बघा हे का. तर ह्या असं काही त्या घुशीनं एवढं नाश केला, एवढा नाश केलाय ना, सगळ्या झाडाचा नाश करायला लागले दलिंद्रे कुठली, सगळ्या झाडाचा म्हणजे एवढं नाश केलं त्यांना, नुकसान केलं भावनं फिरणं. तर मग मी दाजीला काय म्हणले माहिती का, मला मी लय वेळेस लावते मी, पण मला लावताच येत नाही, तो लावले की पडून जाते. तर दाजीला म्हणले, दाजी तुम्ही या ह्या बारीस तुम्हीच लावा राव इटा, मला नाही लावणार. दाजीला लय मस्त लावले ती इटा, बघा ना खरंच भारी लावले तो.
पायऱ्या किती भारी लावल्या ते, चोरून आणली इटात बघ ना, चोरून आणलेल्या.
ओ दाजी काही पण कसं म्हणता राव तुम्ही चोरून आणले?
मग जे खरं ते सांगायला लागलो मी, चोरून आणले इटा नाही तर काय वैक्यात आणलेस का? ते तुकडे टाकले बघा ना, पळत पळत पडत इटा खाली तर फुटकन फुटायची, झाला तुकडा.
हा, अरे सोड सोडते आणि सांगते मोठं पण बघा.
अहो दाजी, द्यायला खरंच सगळ्याला वाटत नाही, खरंच इटा चोरून आणती काय लोकांचे नसलेलं तर दाजी.
तर मी खरं सांगते बरं का, खोटं सांगित नाही.
भावना बहीण, या इटा चोरलेलं दिसत का तुम्हाला? सांगा बरं. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं काय, इटा आणली होती आपल्याला काय करायचं होतं, किचन वाटा आणला करायचा होता, त्याच्यासाठी 500 इटा आणली होती, 500. हे बघा नवीच इटा आहे का?
नवीन आहे पहा, खाली तुकडे तुकडे. नवीन कंपनी खुललेली नवी इटाची.
माझी मग तुकडे आता त्याला झालं 2-3 वर्ष झालं त्याला आणून सैन एवढे इटा राहिल्या त्या 500 इटा मधल्या. सांगा तुम्ही काय करायचं? कोणी पण घेऊन जाते 5-5 इटा, चुल मांडायची बाय, असं करायचंय बाय, तसं करायचंय. मग माणसाला मन वाटतंय का? तर सगळ्या इटा घेऊन घेऊन जाऊन सही नाही एवढे राहिले.
हिच्याकडे इथे पाच चुरमा आणायला दुसरीकडे इटाच नाही भेटत. इथं कंपनी खोललेली तिनं इटाची, आहे की नाही?
दाजीला बोलायला लागला आता लोकाला, ते नाही लोकाला वाटेल की खरंच इटा चोरती का काय?
काय बोलायला मग काय मी काय खोटं सांगतो काय?
हा तुम्ही लय मग आता म्हणले असे सत्यवानाचे आवडतात तुम्ही लय खरं खरं बोलतात. हे दाजी मला बदनाम करायला लागले हे ना.
हेच का ते बदनाम? हे पहा आता तुकडा कुठं बसन बरं ह्यो? हे तुकडा कुठं बसन आता एवढं सांगा आता.
मग मी तो तुकडा आणलाय का आता? ते तुकडा
हा, आणि म्हणजे लावा नीट, लावा नीट, ह्याच तुकडे बघा काय
लय मस्त लावली आहे दाजीनं. हे बघा लय जाम लावली दाजीनं, हालाना सुद्धा नाही. मी जर लावली ना तर हालती. दाजीनं लय भारी लावली ती इथं. आणि हा बघा हे आमचं सत्यवानची आवलाद. यायला काय म्हणलं होतं जेव्हा हे करायचं होतं का आपल्याला, तेव्हा त्याला म्हणलं होतं हे इथं लावा, म्हणजे ही बांबू इथं लावा, ही इथं. तर सत्यवानच्या आवलादाने आतमध्ये दिले खूपसून आतमध्ये. अशी लोक पुढं पुढं घेण्याचा प्रयत्न करतात लोकांची जागा. दुसऱ्याचं कशाला, आमच्याच घरामागचं बघा ना, कुरु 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 कुरु.
गेलो वर.
पण काय नाही हो, कोणाचं हरामाचं नाही खायचं, आती तिथं माती होत असते, आहे की नाही भावना बहिण? त्याच्यामुळे कधी कोणाची ईदभर काय करायचंय होय, ईदभर जागा जा घेऊन सैना कोणाची जावं लागत आहे वर. आपण नाहीत घेत ती किंवा वर घेऊन जात नाही तर जातोच का वर घेऊन भावना बहिणू? आपण खालीच राहतो. अहो माणूस साधं अंगावरचा कपडा पण नाही नेत, भोंगळच यावं लागतंय आणि भोंगळच जावं लागत आहे. आहे का नाही? अशी ही मन आहे का नाही? खरं का नाही? कोण नेत आहे? अहो साधं कानामध्ये जर असलं तर लोक काढून घेतात, उपसून घेतात. मेल्यावर माणूस देत का त्या सोबत काही? पण माणूस जिंदा असल्यावर धरतीवर हे मोह ते मोह, इतीच जागा मी घेतली, इतीच जागा गुपसा दुसऱ्या त्या घुशीवानी कोरते तर नंतर जाते तोर. असं जाऊ दे, जैसी करणी वैसी भरणी. आपण कधी कोणाचं घेतलं नाही. आपण हेच म्हणतो होतो, बाबा आपलं नाही बरं का भावना, पण सरकारी आहे, आपला याच्यावर काही अधिकार नाही. जर उद्या जर आले ना ते लोक तर हे आपल्याला काढावं लागेल सगळं. त्याच्यामुळे हे काय इथे चिन्ह करून गेलेत का? हे इथं चिन्ह केलं, हे हे इथं. तर अशी गोष्ट आहे बरं का भावना बहिण.
ते आमच्या गल्लीत
ह्यो त्याला की बाबळे बोरीत तोडायला लागलाय बाया, बाबळे तोडायला बोरीत तोडतोय बाया. बंडे आज लय मूड खराब आहे वाटतंय तो, आज लय मूड खराब आहे ती. आणि होय रे, रात्रीच्या तिकडे कोण हागायला बसत आहे? होय, लांब जायचं की हागायला? हे इथं कोण येतो येऊन हागत आहे? हा परवा दिवशी आहे ना भावना बहीण इथं बसलो होतं कोणतरी हागायला, हे इथं को याच्यावर खडकावर लय अण्णा होते. मी आज दुसऱ्या वेळेस बघा दगड छानती हीच बसतोय कडू. पहा ना सांगायला कडू जाऊन याचा म्हणते मी नाही येशील त्या दिवशी त्याला दगड. बरं चला भावना बहीण नक्कीच एक कमेंट टाका. हाय का आमचा हिरो? हिरो अजून खूपसा आतमध्ये, खूपसा अजून आतमध्ये खूपसा. अव काय एवढं काम भेतात दाजी तुम्ही, एवढं काम घाबरतात होय लोक? पहा ना जागा धरते ते एवढ्या एक एक.
लोक काही करू,
तुम्ही नाही करायला पाहिजे.
आपल्या बापांना शिकेल हे असं
म्हणजे म्हणजे आमच्या बापांना शिकवलं म्हणजे ते असं. तर लावली आहे मस्त पैकी दाजीनं. आता आता पाणी आणायला जायचं आहे आम्हाला, पाणी नाही. चला माती आणायची, 4-5 दिवस झाले, 7-8 दिवस झालं झाड आणून सहीना. माती आणायची भावनं बहिणू काही सुधारण नाहीये या कामामुळं. हे बघा आपले रोपटं एवढे एवढेच आणले होते का नव्हते मी. ती बाई म्हणली होती घेऊन जाऊ नका म्हणले, एवढे एवढेच आहेत म्हणले, जगणार म्हणजे हे नाही होणार, ते राहणार नाहीत म्हणले, तुमची जिम्मेदारीवर न्या म्हणे. पण हे बघा मग आमची जिम्मेदारीवर आणले भांडण बहिण, बघा किती मस्त झालेत आहे का, छान झालेत ना, आहे का नाही?
पण चांगले पेरा.
हा मग चांगलं आहे ना ते पाणी. 15 दिवस झालं पाणी नाही आलं, पण नाही. तर मित्रांनो सकाळपासून कामाला लागलोच बरं का, 10 वाजल्यापासून कामाला लागलो आहे. तितक्यात मग पाणी जाऊन घेऊन आलो होतं. आणि आता बघा एवढा पसरा काढलेला आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे नाही का घुशीनं कोरलं होतं तर ते आता इकडं पण काढलंय मी सगळं. लय दम लागलाय मला तर, थोबड बघ झालं बघा इकडं सगळं हे हे 8 दिवसात तसंच होऊन जाते, काय सांगू तुम्हाला आता. आणि इकडे बघा दाजीचं काय चाललंय, हे बघा भया दाजी तर लयच घामाघाम झालं होय. बघा मित्रांनो दाजीचा घाम आहे का,
उघडून सर हे
सगळं तोडलं हे बघा, आहे का समोरून दाखवा.
दाजी लागलाय दम. दाजी म्हणले लय आता हे तोडणं काय कमी का? भांड भांड मी यायला म्हणले मशीन आणा बरं का, आपण मशनीवाल्याला देऊ थोडेफार पैसे है ना, 500 भर रुपये.
मशीन वर चालते,
तर दाजी नाही म्हणले. होय दाजी? हा काय
मशीन वर चालते, इकडे थोडी चालते मशीन, इकडे थोडी चालते म्हणलं.
नाही? बरं ठीक आहे. तर हे इकडे काढल्यात मी सगळ्या कोरपड आपल्या उपटून काढलेल्या आहेत. बघू शकता, ह्या तिकडे लावायच्यात आपल्याला बाहेर. हे असे कुटाने कुटाने करते बघा. हाय काय करावं जेवढं जेवढं जेवढं.
आणि खरंच भावांनो बहिणींनो, जेव्हा घुस लागती का खरंच सांगायला खूप बेकार आहे रे बाबा. म्हणजे एक झाड पण ठूत नाही ती घुस, झाडे म्हणजे झाडाच्या मुळे सुद्धा करंडते. आणि बघा बघू शकता तुम्ही, एवढी माती काढली ना, एवढी मोठी मोठी माती काढली ना, असे भसाभस त्याच्यामध्ये पाय चाललेत बघा. काय सांगू तुम्हाला, एवढा मोठा मोठा भोसके पाडले तर असं माणसाला एकदम हे वाटायला आले. त्याच्यामुळं आज हा पसारा सगळा काढून घेतलाय. म्हणलं आज आपण हे सगळं करूनच घेऊ म्हणलं. आणि माणसं म्हणजे कसं एकदा असं वाटतंय माणसाला थोडा आराम करावा, पण काय काय होतंय, कसला आराम होय भावांनो बहिणींनो. हे असं काही ना काही एक ना एक एक ना एक असे कामं येत तर, कारण की एक लई दिवस झाले हे खोड काढायचं होतं आपल्याला, पण ते काय काढणं म्हणजे खोड का काढले, काढायचं नव्हतं ते, पण काय झाले माहिती आहे का, त्याच्याखाली जे आहे ना घुशीनं म्हणजे घरं केले तर त्याच्याखाली, आणि त्याच्यामुळं ते खोड आता ते काढावं लागायला लागले, नाही तर काढायचं नव्हतं. तर असे मी पहिलं ज्या कोरपडी आहेत का मी सगळ्या उपटून घेतल्या आजूबाजूच्या पूर्ण, म्हणजे 50-100 होत्या आजूबाजूच्या, तेवढ्या उपटिल्या मी. आणि एवढं मस्त पहिले एवढं दाट गरगट होतं भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, इतकं छान होतं ते. पण हे नालायक घुश्यांनी तसं केलं बघा. तर मी पहिलं घुशी का आपलं घुशी <laughs> ते कोरपडी पुढं.
तर या मित्रांनो चहा प्यायला, चहा केलेली आहे मस्तपैकी. या चहा प्यायला लय दम लागला हो बाया.
बघा आता भावांनो बहिणींनो, हिला काय म्हणलंय, हे कोरपडीचे झाड फेकून दे, बघितले का?
तर काल असं आहे ना दिवसभर हे असं काम होतं बघा भावांनो बहिणींनो. मी मस्तपैकी इकडं कोरपडीला आळ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोरपड लावायचं.
आणि ते पहा कसं लावणी चालली इथं, जसं काय ऊसाची लावणी नाही चालू का, तशी ऊसाची लावणी चालू.
आता एवढ्या कोरपडी फेकून द्यायच्या म्हणल्यावर किती हे बरं सांगा
हे बघ,
अहो दाजी कायला फेकून द्यायचे, चांगले झाडच ना ते.
बरं, चांगलं वाटत ना, वाटतंय का बरं एवढा मोठा कोरपडी फेकून द्यायला? मला तर नाही आवडत आहे खरंच खोटं बोलणार.
होते ना मोठे, काय एवढी गरज होती लावणी करायची ऊसाची, काटे बघ.
तर मग त्याच्यामुळे मी काय केलं, पाणी खणलंय आणि त्याच्यामध्ये आहे ना कोरपड टाकून द्यायचं.
आणि हे बघा तुम्हाला दाखवतो मुळ्या कुठं टाकल्या तिने, त्याच्या मुळ्या पहा कशा तोडीत बघा.
आल्या तर आल्या, द्यायचं येते तर त्याला काही हे नाही ना, पाणी टाकलं ना तर येऊन जातात कोरपडी.
ते नाही का ते ऊसाच्या कांड्या काय म्हणतात, भूतकांड,
आता एवढ्या मोठ्या अजून पण बाकी आहेत, तुम्ही सांगा.
ते लहानपणी आम्ही खात होतो भूतकांड म्हणते त्याला, भूतकांड. हे बघा हे असे फेकले तर, आणि बघा त्याच्या मुळ्या.
तर ते पूर्ण म्हणलं आता पुढं खंदिते अजून.
आणि हो, तर तेवढे मुळं आहे ना मी तोडून फेकून दिले दाजी, ते दाखवायला तुम्हाला.
हे मुळ्या पाहते का सापासारख्या इथे नाही का सापासारख्या मुळ्या हे का कशा दिसतात बघा.
ते मुळं हे त्याच्यात टाकलेत, कारण की सडलेले आहेत ते मुळं.
तीन साऱ्या मुळ्या तोड्यात ह्या येड्या बायाने ह्या
मग त्याच्यामुळे ते काही कामाचे पण नाही तर आणि त्याला लावता पण नाही येणार. कसं लावते हे खूप मोठं मोठं लय मोठं मोठं कसं लावते <clears throat> तर मग मला चला तुम्हाला आजचा व्हिडिओ मस्तपैकी कसा वाटला भावंड बनवू, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का.
पुऱ्या मुळ्या तोड्यात आणि झाडं लावलीत बघा आता. त्याला चुलीमध्ये न्यावं आणि लावून द्यावात.
खूप मेहनतीने व्हिडिओ करायला लागतो बरं का.
राणी उडीन त्याला पलीकडं.
मी पलीकडं. तर चला मित्रांनो, घेतली बघा मी आता एवढी माती घेतली आणि हे दाजी लागले माझ्यावर आडाला. मला म्हणतात बसती का आता इथंच इथंच आणून झाडं लावा आता. दाजीनं पाणी पण घेऊन आले. दाजी, ही आणली होती ना मी दोरी आणली होती की.
काय दोरी कसं कोंबडं?
हा, मी दोरी आणलेली ना एक. ते म्हणजे आमच्यावाला व्हिडिओ कट करा.
हॅलो.
ते म्हणजे आम्हाला घेऊ नका. ही आणली ना, नको का मग? कशाला आणली? घेतली उगाच घेऊन ते घरून घेतली ना. भावांनो, आपलं भावांनो बहिणो आहे का, <laughs> मी पका झाले. <laughs>
ते थांब थोडं.
ते घेतले. उचलू आता त्याला सांगते मग.
त्याला कसं आपली पोरं जाईल ते थोडी.
हो, आपलेच आहेत इथं. हे कामाला म्हणजे इथं लागलेत का दाजी?
एवढं बोलत आहे स्कूटीमध्ये काय होतं?
जाई ना का नाही जाणार? जाईन की हे इथं पुढं.
बसून काय
हा, हे इथं पुढं आणि ती मागं घ्यावं लागेल. ही नाही, ही मागं करते, ही पुढं इथे अंदाजे. एवढा नेट पाट आहे मला, तुम्हाला काय सांगू. वांगे आपण भाजी मंडीतून आणून खाऊ शकतो, लय महाग नाहीत.
धरा असं.
पण आता काय करणार, तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिण, मला लय नेट पाट आहे.
पडून अंगावर जरा. ठीक नाही.
हा.